नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे भाजीपाल्याचे आहारातील महत्त्व. आरोग्याच्या दृष्टीने भाजीपाल्याला किती महत्त्व आहे हे आता वेगळं सांगायची गरज नाही, म्हणूनच आज तो विषय निवडलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि भारतामधील बहुसंख्य लोक हे शाकाहारी आहेत. त्यामुळे आपल्या देशात भाजीपाल्याचे विशेष असं महत्त्व आहे. प्रगत देशामध्ये दरडोई म्हणजे दररोज कंदमुळं आणि भाज्यांचा तीनशे सोळा ग्रॅम इतका खप आहे, तर भारतीयांच्या आहारात त्याचे प्रमाण फक्त तीस ग्रॅम इतके आहे. आहारशास्त्रज्ञांच्या मते समतोल आहार जर बघितला तर एका व्यक्तीसाठी तीनशे ग्रॅम भाजीपाल्याची शिफारस केलेली आहे. त्यामध्ये एकशे पंधरा ग्रॅम पालेभाज्या, एकशे पंधरा ग्रॅम फळभाज्या आणि सत्तर ग्रॅम कंदभाज्यांची शिफारस केलेली आहे. जागतिक सर्वेक्षण अभ्यासावरून आहारातील पोषक द्रव्यांच्या अभावामुळे किंवा कमतरतेमुळे सर्वसाधारण जनतेमध्ये बरेच रोग होत असल्याचे दिसून आले आहे. भारतीय आहार संस्था म्हणजे National Institute of Nutrition Hyderabad यांनी केलेल्या सर्वेक्षणावरून उष्मांक म्हणजे कॅलरीज आणि प्रथिनांच्या कमतरतेमुळे मुलांचे जन्मताच वजन कमी असणे किंवा लहान मुलांच्या मृत्यूचे प्रमाण वाढत असल्याचे दिसून आले आहे. मुलांमध्ये रात आंधळेपणा हा रोग अजीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो, तर क जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे थंडीला बळी पडणे, सर्दी होणे, ओठ फुटणे इत्यादी रोग होतात. तर ब जीवनसत्वाच्या अभावामुळे बेरीबेरी या नावाचा रोग होतो आणि बेरीबेरी रोगामुळे भूक न लागणे, तोंडाला जिभेला फोड येणे, अशक्तपणा जाणवणे ही लक्षणं दिसून येतात. याशिवाय आहारातील लोह या खनिजाच्या कमतरतेमुळे लहान मुलांमध्ये मोठ्या प्रमाणावर अशक्तपणा आणि रोगटपणा दिसतो. तर चुना या खनिजाच्या कमतरतेमुळे हाडामधील कमजोरपणा, ठिसूळपणा तसेच त्यांची वेडीवाकडी झालेली वाढ आढळून येते. अजीवनसत्व गाजर, पालक या पालेभाज्यांमधून उपलब्ध होते, तर क जीवनसत्व टोमॅटो, हिरवी मिरची इत्यादी भाजीपाल्यात भरपूर प्रमाणात असते. तसेच ब जीवनसत्व पालेभाज्यांमधून मिळते. आहारातील जीवनसत्व आणि खनिजांचा अभाव रोजच्या आहारातील सहज आणि सर्वत्र उपलब्ध होणाऱ्या भाजीपाला खाण्याचे प्रमाण वाढवून ते कमी करता येते, कारण भाजीपाला पिकामध्ये जीवनसत्वे आणि खनिजांचं प्रमाण इतर अन्नधान्य पिकांच्या तुलनेमध्ये बरेच जास्त आहे. भारताचे प्रचंड आणि वाढत्या लोकसंख्येचा वेग लक्षात घेता भाजीपाल्याचे उत्पादन अपुरे आहे आणि भाजीपाल्याच्या हेक्टरी उत्पादनात सुद्धा आपण मागे आहोत. त्यासाठी आपण अद्ययावत भाजीपाला तंत्रज्ञानाचा अवलंब करून उत्पादन क्षमता वाढवणे गरजेचे आहे. आपण जर भाजीपाल्याचे आधुनिक तंत्रज्ञान वापरून लागवड केली तर भाजीपाल्याच्या उद्योगाला चालना मिळून स्थैर्य मिळेल आणि पर्यायाने शेतकऱ्यांची व आपल्या आर देशाची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल आणि सर्वांना दररोज आहारामध्ये वापर करण्यासाठी भाजीपाला पुरवू शकतो.
आहाराच्या दृष्टीने जसं भाजीपाल्याचं अतिशय महत्त्व आहे, वेगवेगळ्या प्रकारचे जीवनसत्व आणि चांगलं आरोग्य राखण्यासाठी भाजीपाल्याचं महत्त्व आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे भाजीपाला लागवडीकडे शेतकरी बंधूंनी वळालं पाहिजे आणि त्यानुसार आपण जे काय असेल नवीन जे आधुनिक तंत्रज्ञान आहे त्याचा वापर केला पाहिजे आणि चांगली दर्जेदार किंवा आता ऑर्गॅनिक म्हणजे सेंद्रिय शेती किंवा सेंद्रिय भाजीपाल्याला मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. त्यामुळे सेंद्रिय भाजीपाला वेगवेगळे मार्केट आता नवीन तयार होत आहे, त्याचीसुद्धा लागवड करून शेतकऱ्यांना बांधवांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक फायदा करून घेता येऊ शकतो. तर मंडळी, भाजीपाल्याचं महत्त्व या विषयावरला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर आमची माती आमची माणसं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.